संकट कशासाठी येतात? देवाच्या गौरवासाठी. प्रभू येशू ख्रिस्त योहान अकरा चार मध्ये काय म्हणतो? आजार हा मग कशासाठी आहे? देवाच्या गौरवासाठी. प्रभूने मुके बरे केले, आंधळे पाहू लागले, मेलेले उठवले गेले, हा असंख्य चमत्कार केले आणि त्या प्रत्येकाकरवी गौरव कोणाचं झालं? तर देवाचं. म्हणून स्तोत्र करता म्हणतो, माझ्या जीवनामध्ये जे संकट आलं, आजारपण आलं, वादळ आलं, त्याच्याबद्दल मी देवाला धन्यवाद देतो, तेणे करून मी ख्रिस्ताला किंवा देवाला ओळखलं आणि त्याच्या आज्ञाविधी माझ्या जीवनात आल्या. बरोबर आहे ना? मग जसं म्हटलंय दाग आजचे हे, हा, तसं संकट चांगले नाहीत का? संकट आम्हाला बळकट करतात का नाही? संकटाविना आम्ही बळकट होऊ का? या योसेफाला खड्ड्यात जर घातलं नसतं, त्याला दबाव काय आहे, त्रास काय आहे, संकट काय आहे, द्वेष भावना काय आहे, मरणाची स्थिती काय आहे समजलं असतं का? त्या खड्ड्याने त्याला सगळं शिकवलं. मरणाच्या स्थितीतून तो बाहेर आला, हा भावांच्या द्वेषाच्या स्थितीतून तो बाहेर आला. हालेलुया. आणि जसं त्याला प्रभूने बाहेर काढलं, तो तुम्हालाही बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे. हालेलुया. म्हणून देवाच्या वचनामध्ये आम्ही पाहतो, असाच आम्ही लाजर पाहतो जो मेला आणि तो कबरेमध्ये होता, परंतु देवाची इच्छा नव्हती त्याने कबरेमध्ये राहावं. हालेलुया. देवाची प्रभू येशूची इच्छा होती का? नव्हती. मग किती दिवस झाले याला काही महत्व नाही. चौथ्या दिवशी तो आला आणि आल्यानंतर खवळून त्या कबरेकडे गेला आणि ज्यावेळेस तो हाक मारतो, लाजरा बाहेर ये, त्या शब्दाबरोबर मेलेला लाजर चालत बाहेर आला. कारण त्या परमेश्वराच्या वाणीमध्ये एवढं सामर्थ्य आहे ना, मृत्यूचे बंध आणि पाश तोडण्यास देखील तो कॅपेबल आहे. हालेलुया. म्हणून आमच्या जीवनामध्ये आम्ही जर त्याच्यावर विश्वास ठेवतो ना, चाहे आजार असो, त्या आजारातून तो तुम्हाला बाहेर काढेल. हालेलुया. चाहे वादळ असो आणि समुद्रामध्ये तुमची नौका असताना तुम्ही ओरडताय, प्रभूजी वाचवा, कदाचित तुमच्यासाठी तो जीव घेणा प्रसंग असेल, परंतु प्रभूची एक आवाज वादळ आणि वाऱ्याला शांत करण्यासाठी समर्थ आहे. हालेलुया. त्याच नंतर आम्ही पाहतो दानियल सिंहाच्या गुहेमध्ये होता, परंतु त्या समयामध्ये आम्ही पाहतो परमेश्वराची इच्छा होती त्याने जगावं, त्याने सिंहाची तोंडे बंद केली आणि दानियलाला बाहेर काढलं. हालेलुया. त्याच्यानंतर आम्ही पाहतो अगणित उदाहरणं देता येतील, संकट आहे, बंधन आहे, अडी अडचणी आहे, परंतु देवाने त्या हाक मारणाऱ्यांना त्या स्थितीतून ठेवलं नाही, तर त्याच्यातून बाहेर काढलं. तोच परमेश्वर म्हणतो, मी तुझ्यासाठी उपाय करणारा परमेश्वर आहे. आम्ही फक्त खड्ड्यामध्ये असताना देवाला धन्यवाद द्यावा आणि तो कसं बाहेर काढतो याच्यावर विश्वास ठेवून चालावा. हालेलुया. तो असं तसं बाहेर काढत नाही. दलदलीचा चिखल मनुष्याला नष्ट केल्या वाचून सोडत नाही, परंतु ज्यावेळेस त्या प्रभूचा हात आमच्या हाताला येतो आणि तो आम्हाला बाहेर काढतो, आता तुमचे पावलं चिखलावर नाही, तुमचे पावलं खडकावर स्थिर आहे. हालेलुया. ज्यावेळेस तो आम्हाला स्थिर स्थिर करतो ना, आम्हाला कोणीही अस्थिर करण्यासाठी समर्थ नाही. म्हणून खड्ड आम्हाला मारण्यासाठी येत नाही, आमच्या जीवनाचा मोठा प्रवासाची सुरुवात म्हणून येतं. हालेलुया. म्हणून मागील दिवसामधले संकट आठवा. संकट प्रत्येकाच्या जीवनात यायलाच पाहिजे, कारण देव कशातून शिकवतो माहितीये का? जिथं संकट नाही तिथं शिकणं नाही, आणि जिथं शिकणं होतं ना त्याचा विनाश प्रभू होऊ देत नाही. म्हणून आमच्या संकटातून आम्ही काय करावं? शिकावं. बरोबर आहे. पुढे आम्ही पाहतो देवाच्या वचनामध्ये याच योसेफाला किती रुपयाला विकलं? किती रुपयाला? वीस रुपयाला. देवाचं वचन सांगतं तो आमची परिस्थिती बदलणारा परमेश्वर. हा, आता तो खड्ड्यात आहे का? दुसरीकडे गेला. काय म्हणून विकलं? गुलाम म्हणून. काय म्हणून योसेफाची विक्री काय म्हणून झाली? गुलाम म्हणून झाली. परंतु देवाचं वचन सांगतं तो आम्हाला गुलामगिरीत ठेवण्यासाठी नव्हे, तर तो आम्हाला स्वतंत्र करण्यासाठी आलेला आहे. हालेलुया. केवळ पापातून नव्हे तर गरिबीच्या आणि दारिद्र्याच्या शापातून देखील तो आम्हाला स्वतंत्र करण्यासाठी आलेला आलेला आहे का नाही? आणि म्हणून देवाच्या वचनामध्ये आम्ही पाहतो, देवाचं वचन सांगतो, जर ख्रिस्त तुम्हाला स्वतंत्र करतो तर तुम्ही खरं स्वतंत्र आहात. म्हणून आम्हाला जर देवाने स्वतंत्रतेसाठी पाचारण केलं ना, तर गुलामगिरीच्या बंधनामध्ये पडू नका. गलतीकरास पत्र हा त्याच्यामध्ये पाचव्या अध्यायामध्ये हा संदर्भ तुम्हाला पाहावयास मिळते. हा, जर त्यांनी आम्हाला काय केलं? स्वतंत्र. आता योसेफ खड्ड्यात आहे का? नाही. तो कोणाच्या बरोबर आहे? मिद्यानी लोकांबरोबर. मिद्यानी लोकांनी नेऊन त्याला कोणाबरोबर कोणाकडे विकलं? बरोबर आहे ना? पोटीफर या व्यक्तीला काय केलं? विकलं. देवाने त्याची परिस्थिती काय केली? बदलली. एक वचन आपण यावेळेस वाचूया. अच्छा, देवाच्या वचनामध्ये आम्ही पाहतो, वचनामध्ये म्हटलंय परमेश्वर योसेफा बरोबर होता. मग आमच्याही जीवनामध्ये परमेश्वर असणं गरजेचं.